नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यंदाच्या दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. लक्ष आहे ते म्हणजे एकतर या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या राजकीय युतीबाबत काही घोषणा होतीये का, यासाठी म्हणून या दसरा मेळाव्याकडे लक्ष आहे. आणि दुसऱ्या कारणाने म्हणजे एक तर मुळामध्ये दोन दसरा मेळावा संपन्न होतात, साजरे होतात. त्याच्यामध्ये एक उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेचा दसरा मेळावा, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा होत असतो. आता लक्ष का आहे तर एक 7-8 दिवसांपूर्वी म्हणजे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाल्यानंतर लगेचच shrikantshinde यांनी एक विधान केलेलं होतं. त्या विधानामुळे या दसरा मेळाव्याकडे खूप लक्ष आहे. हे विधान असं होतं की या दसरा मेळाव्यामध्ये उबाठा गटातले काही आमदार खासदार हे दसरा मेळाव्याच्या दिवशी एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंच्या आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आणि याला दुजोरा त्यांनी असा दिला होता की उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये साधारणतः जी 13-14 मतं जी फुटली त्यातली 7-8 मतं ही महाराष्ट्रातली आहेत अशी एक चर्चा झाली. त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदेंचं विधान असं होतं की 5 जी मतं आहेत ती shivsena उद्धव ठाकरे गटाची आहेत आणि 2 राष्ट्रवादी शरद पवार गटाची आहेत. आणि त्यामुळे मग या विधानाची खूप चर्चा झाली. त्यामुळे या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे गटातनं कोणी प्रवेश करणार का म्हणून आपलं लक्ष लागलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता नुकतंच म्हणजे काल परवामध्येच sachinahir जे उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत त्यांनी एक फार महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ते महत्त्वाचं विधान यासाठी आहे कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिकेच्या निवडणुका जर आपण बघितल्या तर sachinahir यांचं विधान फार इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं ठरतं. sachinahir असं म्हणाले की एकतर eknathshinde यांच्याकडे आत्ता जे नगरसेवक आहेत त्यांच्यापैकी बरेचसे नगरसेवक हे आमच्या संपर्कात आहेत आणि दसरा मेळाव्यामध्ये तुम्हाला हे दिसेल की जवळपास 13 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. आता त्यामुळे नेमकं या दसरा मेळाव्यामध्ये कुणाच्या गटातले कोण आमदार खासदार एकनाथ शिंदेकडे जात आहेत किंवा एकनाथ शिंदेकडचे कोण नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे जात आहेत हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि जसं मी म्हटलं की हे जास्त इंटरेस्टिंग काय तर निवडणुका आता महापालिकेच्या आहेत, त्यातून मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, त्यामुळे या विधानाला फार अर्थ आहे. आता तुम्ही म्हणाल की sachinahir यांनी विधान केलं म्हणून आपण लगेच व्हिडिओ बनवतोय का, तसं नाही आहे. याची थोडीशी आपल्याला खातरजमा करून घ्यावीच लागते. ती खातरजमा म्हणजे sachinahir यांनी विधान केल्यानंतर लगेचच eknathshinde यांनी आपल्याकडचे जे नगरसेवक आहेत त्यांची तातडीची एक बैठक घेतली आहे आणि या बैठकीमध्ये मग ते जे कोणी 13 अस्वस्थ नगरसेवक आहेत त्यांचं मन वळवण्यासाठी किंवा त्यांना धीर देण्यासाठी किंवा त्यांनी जाऊ नये यासाठी त्यांना प्रलोभन देण्यासाठी जी काही ती बैठक झाली ती फार महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये मग बाकी अन्य सुद्धा काही गोष्टी चर्चेला गेलेल्या आहेत, त्या काय काय गेलेल्या आहेत या बैठकीमध्ये एकनाथ शिंदेंनी आमदारांना, खासदारांना आणि जे काही आपल्या बरोबरचे नगरसेवक आहेत त्यांना काय सूचना दिलेल्या आहेत हे सगळं आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत तुम्ही बघा. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. अर्थात आमचं चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. तर म्हणून या दसरा मेळाव्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. sachinahir म्हणाले 13 नगरसेवक येणार आहेत. हे 13 नगरसेवक अस्वस्थ आहेत, म्हणजे ते नाराज आहेत का? नाराज असण्याचं काही कारण नाही, पण ते अस्वस्थ आहेत. आता अस्वस्थता का आहे याच्याच बाबतीमध्ये आम्ही एक 3-4 दिवसापूर्वी मीच व्हिडिओ केलेला होता की एकनाथ शिंदेंच्या गटामधले नगरसेवक हे अस्वस्थ आहेत. आता अस्वस्थतेचं प्रमुख कारण हे आहे की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जर का राजकीय युती झालीच तर हे अगदी म्हणजे ते कोणीही सांगेल, लहान पोर सुद्धा सांगेल की ही युती झाली तर मुंबई ठाणे असू देत, इथला जो मराठी माणूस आहे हा बहुसंख्येनं या दोन भावांच्या युतीकडे वळेल अशी एक दाट शक्यता वर्तवली जाते. तसे सर्वे सुद्धा सांगतायत, सर्वेतले आकडे सुद्धा सांगतायत आणि जे तज्ज्ञ आहेत, विश्लेषक आहेत ते सुद्धा सांगतायत. खूप मोठा इम्पॅक्ट होईल का वगैरे वगैरे आपण त्याच्यामध्ये जाऊयात नको, पण फरक पडणार आहे, परिणाम होणार आहे आणि त्यामुळे हे जे नगरसेवक आहेत ते अस्वस्थ झालेत. आता तुम्हाला माहिती असेल जेव्हा 2022 मध्ये shivsena फुटली तेव्हा एकनाथ शिंदेच्या बरोबर काही आमदार, मंत्री हे सगळे आले. जवळपास आपण बघितले 40 आमदार, त्यातले काही खासदार पुन्हा आलेले आहेत. पण त्या दिवसापासून एकनाथ शिंदेंनी जर का काही कुठले प्रयत्न केले असतील तर ते जर आपण बारकाईनं त्याचा विचार केला तर शिवसेनेतले नगरसेवक फोडण्याचं काम हे मोठ्या प्रमाणावर एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. एकनाथ शिंदे सुद्धा अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत. त्यांनी केवळ जे काही 40 आमदार आपल्या बरोबर आहेत एवढ्यावर त्यांनी समाधान मानलेलं नाही आहे. तर जेव्हा आपण एक पक्षाचं नाव आपल्याला मिळतं, चिन्ह आपल्याला मिळतं, तेव्हा हे सिद्ध करण्याची जबाबदारी सुद्धा ही एकनाथ शिंदेंच्या खांद्यावर आहे की होय, हीच खरी shivsena आहे. हे ठसवण्यासाठी त्यांना लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील याच्यामध्ये shivsena म्हणून आपण जे केलेलं आहे, आज जो मूळ shivsena फुटली आपल्यामुळे, तर ते सिद्ध करावं लागेल की हेच खरं कारण होतं आणि आम्हीच खरे बाळासाहेबांच्या विचारांचे आणि आमचीच ती खरी shivsena, हे त्यांना ठसवण्यासाठी येणारी आता महापालिका जी आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी 2022 पासूनच सुरू केलं होतं. जवळपास आज एकनाथ शिंदेंच्याकडे 45 नगरसेवक आहेत शिवसेनेतले. आता म्हणजे एकनाथ शिंदेकडे 25 आहेत, मग तसे उद्धव ठाकरेंच्याकडे किती आहेत, तर उद्धव ठाकरेंच्याकडे 55 नगरसेवक आहेत. त्यामुळे आता येणारी जी काही महापालिकांची निवडणूक आहे ही फार इंटरेस्टिंग राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुकांमध्ये दोन महापालिकांवर विशेष लक्ष केंद्रित होणार आहे आणि ते म्हणजे एक मुंबई महापालिका आणि ठाणे महापालिका. ठाणे महापालिका यासाठी, कारण ठाण्यावर पहिल्यापासूनच आपण बघितलंय तर आनंद दिघे असतील, आनंद दिघे आणि आनंद दिघेंच्या मुशीतनं तयार झालेले एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेंनी आतापर्यंत ठाणेचा जो बालेकिल्ला आहे तो आपल्या ताब्यात ठेवण्यामध्ये ते यशस्वी झालेत. अगदी जेव्हा ते मूळ शिवसेनेमध्ये होते तेव्हापासून त्यांनी ठाण्याला कधी धक्का लागू दिला नाही, कुठल्याही दुसऱ्या पक्षाला तिथे विजय संपादन करून दिलेला नाहीये. त्यामुळे आता या वेळेला दोन भाऊ जर एकत्र आले तर त्याचा परिणाम होणार आहे आणि मग ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, तर त्या ठाण्याला सुरक्षित ठेवणं किंवा ते ठाणे आपलंच आहे, आपल्याकडेच आहे, आपलाच तो बालेकिल्ला आहे, हे एकनाथ शिंदेंना दाखवून द्यावं लागेल. त्यामुळे ठाण्याची देखील महापालिकेची निवडणूक ही इंटरेस्टिंग होणार आहे. आणि त्याबरोबर मुंबई महापालिका. आता मुंबई महापालिकेवर तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपाचं लक्ष आहे. भाजपाला तिथे भगवा फडकवायचा आहे, भाजपाला तिथे एक हाती सत्ता आणायची आहे. आता ते सगळे मनसुबे किती पूर्ण होत आहेत हा प्रश्नच आहे, कारण आता जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर भाजपसाठी ती वाट सोपी राहणार नाहीये. आणि म्हणूनच भाजप अजूनही चाचपणी करतंय की महायुतीमधनं मुंबई महापालिका लढवायची, ठाणे महापालिका लढवायची की स्वबळावर लढवायची, याची चाचपणी अजूनही भाजप करतंय. कारण भाजपला अजूनही याची खात्री येत नाहीये, हा विश्वास येत नाहीये की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आपली वाट सुकर होईल किंवा नाही होईल, का ती आणखीन कठीण होईल, हे देखील भाजपाला वाटतंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंना सोबत ठेवणं ही आत्ता तरी भाजपाची गरज आहे. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत ही निवडणूक लढवली जाईल. आता सगळ्यात गंमत ही इथे आहे, जी एकनाथ शिंदेंनी आता बैठक घेतली, ही बैठक नगरसेवकांची होती. म्हणजे नगरसेवकांना त्यांनी एक दिलासा देण्याचं काम केलंय.
काही आश्वासित करण्याचं काम केलंय की जरी हे दोन भाऊ एकत्र येत असतील तरी तुम्ही घाबरून जाण्याचं कारण नाही, तुम्ही बिथरून जाण्याचं कारण नाही आहे. आपण जे काम केलंय ते कामच आतापर्यंत आपलं काम बोलणार आहे आणि हे कामच तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आता यासाठी त्यांनी मग या बैठकीमध्ये लोकसभेला आपण कशा पद्धतीने स्ट्राईक रेट जास्त मिळवलेला आहे हे त्यांनी त्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे विधानसभेला सुद्धा आपली कामगिरी कशी ताकदीची राहिलेली आहे हे एकनाथ शिंदेंनी त्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे जे नगरसेवक आहेत, जे अस्वस्थ आहेत, त्यांना हे दिलासा देण्याचं काम या बैठकीतनं झालेलं आहे. आता हे बघा, हे अस्वस्थ नगरसेवक त्यांची नाराजी म्हणू, अस्वस्थता म्हणू, ही दूर झाली का वगैरे वगैरे हे आता येणारा काळच ठरवेल. पण एकनाथ शिंदेंनी हे सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत. याबरोबरच एकनाथ शिंदेंनी अत्यंत महत्त्वाचा मंत्र हा आपल्या आमदार आणि खासदारांना दिलेला आहे, जो नगरसेवकांच्यासाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे. एकनाथ शिंदे काय म्हणाले या बैठकीमध्ये, तर जसं या सगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, तुम्हाला नेतेपदी निवडून आणलं, तसं आता तुम्हाला काम करायचंय आणि तुम्हाला याच्यातनं नवीन नेते तयार करायचे. हा एक प्रकारचा जो दिलासा आहे, एक प्रकारचं जे आपण म्हणतो आश्वासित करणं आहे नगरसेवकांना आणि त्यांना हा विश्वास देणं आहे की तुमच्यासाठी आता आम्ही म्हणजे हे आमदार, खासदार आणि पक्ष म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि त्या दृष्टीनं याच्या पुढच्या काळामध्ये काम करायचं आहे. हा मेसेज एकनाथ शिंदेंनी आमदार आणि खासदारांना दिलाय, जो अत्यंत महत्त्वाचा आहे. आता याच्यामध्ये एकूण आपण जेव्हा या निवडणुकांना सामोरं जातोय तेव्हा आपले फॉर्म्युला काय असेल, पक्षाचा फॉर्म्युला काय असेल, महायुतीमध्ये आपण लढलो तर महायुतीचा फॉर्म्युला काय असेल आणि हा फॉर्म्युला जर निश्चित झाला तर मग आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे हे सुद्धा एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. आता हे सगळे फॉर्म्युले निश्चित होण्यासाठी एक तर मुळामध्ये निवडणुका घोषित व्हाव्या लागतील, पण आता निवडणूक आयोगाच्या पातळीवर जर आपण विचार केला तर वेगाने हालचाली होत आहेत. म्हणजे प्रभाग रचना ज्या आहेत या प्रभाग रचनाच्या बाबतीमध्ये ज्या काही हरकती, सूचना ज्या आलेल्या होत्या त्याच्यावर आत्ता निवडणूक आयोग काम करत आहे आणि त्याप्रमाणे आता प्रभाग रचना जी आहे ती निश्चित येईल. ती एकदा निश्चित झाली की त्याच्यानंतर मग कोणते प्रभाग हे आरक्षित आहेत, म्हणजे कोणत्या प्रभागांवर आरक्षण आहे ते निश्चित होईल. आणि एकदा प्रभागांची निश्चिती झाली, आरक्षण कोणत्या प्रभागांवर आहे हे निश्चित झालं की त्या दृष्टीनं आपल्याला उमेदवार निवडीसाठी प्रत्येक पक्षाला एक सोयीचं जाणार आहे. त्यामुळे एकूण निवडणूक आयोगाच्या आत्ताच्या सगळ्या हालचालींकडे आणि ते काय पुढे निर्णय देत आहेत, कोणते प्रभाग आरक्षण कुठल्या प्रभागावर कोणतं येतंय हे आत्ता सगळेच पक्ष वाट बघतायत. पण म्हणूनच त्यासाठी एकनाथ शिंदेंनी या बैठकीमध्ये आपले जे आमदार आहेत, खासदार आहेत आणि पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, या सगळ्यांना काय सूचना दिलेल्या आहेत की एक लक्षात घ्या, जर आपण महायुतीमध्ये लढलो तर आपल्याला अधिकाधिक जागा मागायच्या आहेत. आता एक लक्षात घ्या, एकूण मुंबई महापालिकेचा जर आपण विचार केला तर मुंबई महापालिकेमध्ये किती प्रभाग येतात, तर 227 प्रभाग येतात. म्हणजे 227 जागांसाठी महायुतीमध्ये जर लढत झाली तर महायुतीमध्ये कोण कोण आहे, तर भाजप आहे, एकनाथ शिंदेंची shivsena आहे, अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. अशा वेळेला राष्ट्रवादीचं फार तिथे म्हणजे फार महत्वाची ठरणार नाही, कारण मुंबईमध्ये त्यांचं फार प्राबल्य नाही आहे. पण खरी रस्सीखेच किंवा खरी टसल होणार आहे ती भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये. अधिकाधिक जागा या आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी eknathshinde हे कसून त्याचा पाठपुरावा करणार आहेत, जो त्यांनी लोकसभेमध्येही केलेला होता, जो त्यांनी विधानसभेमध्येही केला होता. आणि त्यांनी लोकसभेमध्ये हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही ज्या ज्या जागा मागितल्या त्या त्या जागा आम्ही निवडून आणलेल्या आहेत, म्हणजे आमचा स्ट्राईक रेट हा आम्ही वरती ठेवलेला आहे. त्यामुळे त्यांनी आत्ता आपले जे काही कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक जागेच्यासाठी इतकं मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करा किंवा मायक्रो लेवलचा अभ्यास करा. जेव्हा महायुतीमध्ये आपल्याला जागेच्या बाबतीमध्ये आपली बाजू मांडायची वेळ येईल तेव्हा ती इतकी सक्षमपणाने मांडता आली पाहिजे की त्या जागा आपल्या पदरामध्ये आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक प्रभागाचा अभ्यास करा आणि का तिथे आपला नगरसेवक निवडून येऊ शकेल त्याची कारणं काय आहेत, त्यांनी आतापर्यंत तिथे कशा पद्धतीचं काम केलेलं आहे आणि त्याच्या बाजूने आत्ता तिथला मतदार कसा आहे, किती आहे, याचा सगळ्याचा अभ्यास करण्याचं काम त्यांनी सगळ्या आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सोपवलेलं आहे. त्यामुळे इतक्या बारकाईनं ग्राउंड लेवलवर एकनाथ शिंदेंनी काम करायला आपल्या सगळ्या लोकांना निर्देश दिलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये अशी आहे की आता महायुतीमध्ये जर का आपण बघितलं तर eknathshinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये सतत आपण असं म्हणतोय की या दोघांमध्ये एक संघर्ष आहे, एक शीतयुद्ध आहे आणि याचा परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा ज्या मेजर महापालिका आहेत त्यावर पडू शकणार आहे. जी मदत भाजपकडनं लोकसभेला किंवा विधानसभेला एकनाथ शिंदेंना झाली तशी मदत या स्थानिक पातळीवर आणि या महापालिकांच्या निवडणुकांच्या वेळी एकनाथ शिंदेंना मिळेलच का, तर त्याची शक्यता खूप खूप कमी आहे. अगदी एकनाथ शिंदेंच्या पाठीमागे जरी अमित शहा असले, केंद्रातले अमित शहा जरी त्यांच्या बरोबरीनं असले किंवा त्यांचं प्रत्येक गोष्ट ते ऐकत असले तरी महाराष्ट्र लेवलवर आपण विचार केला तर इकडे देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंना याची पक्की खात्री आहे की आपल्याला जे काम करायचं आहे तर आपल्याला कुठली बाहेरची आता मदत मिळणार नाहीये किंवा ती त्या प्रमाणामध्ये होणार नाहीये. ज्या पद्धतीने विधानसभेला आपण बघितलं, विधानसभेला भाजपकडनं काही उमेदवार हे एकनाथ शिंदेकडे देऊ केले गेले आणि ते त्या जागेंवर निवडून आणले. पण आता महापालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये तशा पद्धतीच्या कोणत्याही गोष्टी किंवा इतर कोणत्याही पद्धतीची मदत ही एकनाथ शिंदेंना होईलच का याची खात्री देता येत नाही आणि एकनाथ शिंदेंनाही या गोष्टीची पूर्ण कल्पना आहे. आणि त्यामुळे एक तर एकनाथ शिंदेंनी आत्ताच्या या बैठकीमध्ये हा प्रयत्न केलेला आहे की आपले आमदार खासदार यांना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की आता तुम्हाला नेते तयार करायचे, तुम्हाला नेते घडवायचे आणि त्या दृष्टीनं काम करा. दुसरं म्हणजे प्रभागावर प्रचंड तुमचा अभ्यास असू द्यात की ते प्रभागातल्या जागा या आपण आपल्या बाजूनी वळवू शकतो हे पटवून देता आलं पाहिजे. आणि त्यानंतर जिंकण्याच्या दृष्टीनं आपली काय रणनीती असली पाहिजे. उद्या दोन भाऊ जरी एकत्र आले तरी त्याचा परिणाम हा फारसा प्रभाव होता कामा नये. आज आपण मराठी माणसासाठी काय केलेलं आहे, आपण विकासाच्या दृष्टीनं, मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं, ठाण्याच्या विकासाच्या दृष्टीनं काय केलेलं आहे हे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करा, अशा स्पष्ट सूचना या एकनाथ शिंदेंनी दिलेल्या आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की आत्ता एकनाथ शिंदेंच्या गोटामध्ये अस्वस्थता आहे नगरसेवकांमध्ये. ती का आहे तर काही नगरसेवकांना असं वाटतं त्यांचे जे प्रभाग आहेत, ज्याच्यावर मराठी मतदारांचा जास्त प्रभाव आहे, जर rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा फटका आपल्याला बसेल. मग त्यापूर्वीच आपण एकतर उद्धव ठाकरेंच्या बरोबर किंवा राज ठाकरेंच्या बरोबर गेलो तर आपल्याला फायदा आहे का, अशा पद्धतीचा विचार आत्ता काही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधले नगरसेवक करतायत आणि तो फटका बसू नये त्यासाठी एकनाथ शिंदे सुद्धा युद्ध पातळीवर या नगरसेवकांना समजावणं, यांना आमिष देणं किंवा यांना थांबवून ठेवण्याच्या दृष्टीनं काही चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम हे आमदार खासदारांना राबवायला सांगणं, अशा पद्धतीचे आता काही महत्त्वाच्या गोष्टी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं हाती घेण्यात आलेल्या आहेत. आणि म्हणूनच या सगळ्या आपण जे मी म्हटलं सुरुवातीलाच की sachinahir यांनी जे विधान केलं त्या विधानाने आपलं लक्ष वेधलं गेलंय. त्यामुळे येणाऱ्या आता विजयादशमीच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये नेमकं कोण कोणाकडे वळतंय, कोण कोणाच्या व्यासपीठावर दिसतंय, कोणाच्या पक्षातनं कोण बाहेर पडतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.